स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. सर्वांनी जबाबदारी ओळखून कामाला लागावे. जातीवादाला थारा देऊ नका. जुने नवे वाद निर्माण न करता पक्षाची मजबूत फळी तयार करावी. जिल्ह्यात राष्ट्रवादीचे जास्तीत जास्त सदस्य निवडून आणून जिल्हा राष्ट्रवादीमय होण्यासाठी कामाला लागावे. भविष्यात जिल्ह्याला निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा मिरज येथील संजय भोकरे कॉलेजवर पार पडला. या मेळाव्यात उपमुख्यमंत्री अजितदादा पवार मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी आमदार इद्रिस नायकवडी, माजी मंत्री शिवाजीराव नाईक, अजितराव घोरपडे, माजी आमदार राजेंद्रनाथ देशमुख, पक्षाचे जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील भोसले, शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी आदी उपस्थित होते. नामदार अजितदादा पवार पुढे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जाती धर्माच्या पलीकडे राजकारण करतो. मंत्रिमंडळामध्ये सर्व जाती धर्मातील नेत्यांना प्रतिनिधित्व करण्याची संधी दिली. जातीय सलोखा राखला पाहिजे. सर्वांनी एकोप्याने राहिले पाहिजे. सध्या बुद्धिमत्ता व गुणवत्तापूर्ण ज्ञान आवश्यक आहे. वशिलाचे दिवस संपले आहेत. राज्यातील 36 जिल्ह्यामध्ये कुशल कामगार निर्माण करण्याचे काम शासनाने केले आहे. दरवर्षी 7,000 विद्यार्थी नवीन तंत्रज्ञान घेऊन बाहेर पडतात. कृत्रिम बुद्धिमत्ता शिकणे आवश्यक आहे. प्रत्येक क्षेत्रात तरुणांनी प्रगती करणे आवश्यक आहे. शेती पिकाला कमी खत व कमी मेहनतीमध्ये जादा उत्पन्न मिळवण्यासाठी AIचा वापर केला गेला आहे. आता बांधावर याचा वापर केला जाणार आहे. त्यासाठी 500 कोटींची तरतूद केली आहे. लाडक्या बहिणींची योजना बंद पडू देणार नाही. जिल्ह्यातील आष्टा शहर व इतर भागात तरुणांच्या हाताला काम मिळण्यासाठी MIDC सुरू होणे आवश्यक आहे. त्यासाठी राष्ट्रवादीच्या माध्यमातून प्रयत्न करणे आवश्यक आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये OBCंना काम करण्याची संधी मिळाली आहे. निवडणुका आता सुरू होतील. आमदार खासदारांच्या निवडणुका लांब आहेत, त्यावेळी बघू, पण आता महायुतीच्या माध्यमातून काम करू. केंद्रातून जास्तीत जास्त निधी राज्यात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. राज्यात आता दौरे वाढवणार आहे. 3 दिवस मुंबई तर 4 दिवस राज्यात फिरणार आहे. गावात, वाडी वस्तीवर, शहरातील वॉर्डात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी चांगले काम करावे. राष्ट्रवादीमय शहर व ग्रामीण जिल्हा होण्यासाठी कामाला लागावे. लोकांच्या समस्या सोडवा, तरुणांच्या हाताला काम द्या, बहिणींना मदत करा. सर्वांनी जबाबदारी ओळखून कामाला लागावे. मी बोलतो तसे करतो. ओठावर एक आणि पोटात एक असे माझे नसते. कडक बोलतो पण शब्दाचा पक्का आहे. भविष्यात लागणारी मदत केली जाईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी दिली. आमदार इद्रिस नायकवडी म्हणाले, पक्षाने विधान परिषद व विधान परिषदेच्या तालिका सभापतीपदी होण्याची संधी दिली आहे. याचा उपयोग जिल्ह्यातील अपेक्षित असलेल्या सर्व घटकांसाठी केला जाईल. पक्षाने दिलेली जबाबदारी समर्थपणे पार पाडू, अशी ग्वाही दिली. प्रास्ताविक करताना जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील भोसले म्हणाले, राज्यात आमदार अजितदादा पवार भविष्याचे व्हिजन घेऊन काम करत आहेत. पुरोगामी विचारांचा जिल्हा आहे. वसंतदादा पाटील यांच्यानंतर जिल्ह्याला विकासाचे नेतृत्व मिळाले नाही. त्यामुळे आता अजितदादांनी जास्तीत जास्त निधी देणे आवश्यक आहे. आष्टा शहरात MIDC IT park उभा करणे आवश्यक आहे. जतसारख्या दुष्काळी भागाची समस्या सोडवण्यासाठी निधी देणे आवश्यक आहे. अजितदादांनी जिल्ह्याला आशीर्वाद द्यावा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिल्ह्यात राष्ट्रवादी नंबर 1 करू, अशी ग्वाही दिली. स्वागत करताना शहर जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात तरुणांची फौज वाढत आहे. अनेक जण पक्षात प्रवेश करत आहेत, त्यामुळे पक्षाची ताकद वाढत चालली असल्याचे त्यांनी सांगितले. या मेळाव्यात ग्रामीण व शहरी भागातील अनेकांनी पक्षप्रवेश केला. मेळाव्याला प्रतापनाना पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा साधना कांबळे, राष्ट्रवादीचे प्रदेश सचिव विष्णू माने, मनपा क्षेत्राचे कार्याध्यक्ष जमील बागवान, मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे, स्वाती पारधी, माजी नगरसेवक अथर नायकवडी, जयंत जाधव, वसुधा कुंभार आदी उपस्थित होते. आभार युवकचे शहर जिल्हाध्यक्ष आकाश माने यांनी मानले.
आणि त्याच्याकरता आपल्याला, मला आणि माझ्या बाकीच्या सहकाऱ्यांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन दौरे वाढवावे लागतील. मी आता आठवड्यातले 3 दिवस मुंबईत थांबणार, 4 दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाणार. आज आता रात्री इथनं गेल्यानंतर उद्याच मी जळगावच्या अर्धा दिवस दौऱ्यावर, अर्धा दिवस कोल्हापूरच्या दौऱ्यावर आहे. काल मी बीडच्या दौऱ्यावर होतो. अशा पद्धतीने माझे कार्यक्रम चाललेले आहेत. माझ्या जिल्हाध्यक्ष आमचे निशिकांत पाटील असतील किंवा बाकीचे माझे सहकारी असतील, त्या सगळ्यांनी देखील आपापली जबाबदारी ओळखून काम केलं पाहिजे. बेरजेचं राजकारण केलं पाहिजे. वजाबाकीचं राजकारण करून कुणाचंही भलं झालं नाही. माणसं कशी आपल्याला जोडता येतील, त्याच्यामध्ये जातीवाद हा कधी होता कामा नये. ही शिकवण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्या शिकवणीतनंच आपल्याला पुढे जायचंय. हे मात्र सातत्याने तुम्ही लक्षात ठेवण्याचं काम केलं पाहिजे, अशा प्रकारची माझी विनंती आहे. आज सांगली जिल्ह्यातील आणि परिसरातील अनेक माझे महत्त्वाचे कार्यकर्ते इतर पक्षाच्या